स्वरध्यास संगीत विद्यालयाच्या वतीने रामनवमीनिमित्त गीत रामायणाचा कार्यक्रम पार पडला.
स्वरध्यास संगीत विद्यालयानं गीत रामायणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. वर्सिका सानिका कुलकर्णी या दोन्ही भगिनींनी लहान वयात या संस्कृतीची जपणूक केली आणि लहान मुलांच्या तोंडात देखील गीत रामायण उमटवलं, असं प्रतिपादन निवेदक मार्तंड कुलकर्णी यांनी केलं. स्वरध्यास संगीत विद्यालयाच्या गीत रामायण कार्यक्रमास आमदार Vijaykumar Deshmukh, CA Rajagopal Maniyar, doctor Dattatray Kungulwar, Kishor Bhattad, Prashant Badve आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात कुशलव रामायण गाती या सुंदर गीतानं झाली.
या इथे लक्ष्मणा बाणकुटी, या इथे लक्ष्मणा बाणकुटी, या मंदाकिनीच्या तटनिकटी, या मंदाकिनीच्या तटनिकटी, या इथे लक्ष्मणा बाणकुटी, या इथे लक्ष्मणा बाणकुटी.
ऋषींच्या आश्रमामध्ये प्रभू श्री रामचंद्र, सीता माता आणि लक्ष्मण त्या ठिकाणी पोहोचले. भारद्वाजांनी त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलंय आणि चित्रकूट पर्वतावरती आपण त्या ठिकाणी निवास करावा.
या कार्यक्रमात 5 वर्षापासून 80 वर्षापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग होता. स्वरध्यास संगीत विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी एवढी अवघड गीतं, ज्याची रचना सुधीर फडके व गदिमा यांनी केली, ती गीतं सुंदररित्या सादर करून उपस्थितांची मन जिंकली.